ओम नमः शिवाय. तर आता श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांना शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करायचे असते, पण काही जणांना पारायण करणं शक्य नाही झालं तरीही काही हरकत नाही. पण आपल्याला दररोज भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगावरती एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे आणि एक बेलपत्र आणि जे तुमच्याकडून सेवा होत असतील त्या पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तर आपल्याला दररोज संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हा जो अध्याय आहे तर हा अध्याय जर तुम्ही दररोज ऐकलात किंवा मग वाचन केलात तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कारण की हा जो अध्याय आहे तर हा अध्याय रुद्र अध्याय असं म्हटले जाते. तर मग हा जो अध्याय आहे तर याचा आपण सार ऐकणार आहोत. तर तुम्ही हा दररोज जरी हा व्हिडिओ ऐकलात तरीही तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील ते भगवान भोलेनाथ इच्छा पूर्ण करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होणारी जी ही सेवा आहे. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. सूत पुढे श्रोत्यांना कथा सांगू लागले. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा व त्याचा विश्वासून प्रधान होता. या दोघांना पुत्ररत्न होते. ते दोघेही मित्र असून लहानपणापासून शिवभजनाची आवड व विरक्त राहत असत. अंगाला भस्म व रुद्राक्ष घालणे यांना आवडत असे. हे पाहून राजा व प्रधान यांना चिंता पडली. पुढे काय होणार? एके दिवशी राजाकडे पराशर ऋषी आले. राजाने आपली चिंता ऋषींना सांगितली. ऋषींनी अंतर्ज्ञानाने पाहिले व म्हणाले, राजा, हे शिवभक्त का आहेत त्यांची पूर्वकथा सांगतो. पूर्वी याच देशी नंदीग्रामी महानंदा नावाची एक वेश्या आई भाऊ समवेत राहत होती. तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. तेच हे तुझा पुत्र सुधर्म व प्रधान पुत्र तारक तुमच्या पोटी जन्माला आले आहेत. कारण महानंदा ही शिवभक्त होती. तिने आपल्या नृत्यशाळेत एका शिवलिंगाची स्थापना करून ऋषी ब्राह्मणांना कथा पुराण सांगत असते. हे पूजा वृत्त व कथा पुराण कोंबडा माकड यांच्या कानावर पडत असे. त्यांना तिच्याबरोबर शिवभजन घडत होते. एके दिवशी शंकराने तिची परीक्षा घेतली. सौदागराचा वेश घेऊन ते तिच्या घरी गेले. त्याचे रूप पाहून ती वेडावली व त्याचे स्वागत करून 3 दिवस मी तुमचीच आहे म्हणून सांगितले. याने आपले दिव्यलिंग तिच्याकडे दिले व चांगले ठेव, हा माझा प्राण आहे. हे जर जळाले किंवा भंगले तर मी अग्निकाष्ठ घेईल. तिने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. दोघे आसनी बसले. रात्री नृत्यशाळेला अग्नी लागला व ते लिंग जळून भस्म झाले. ती धावत आली. प्रथम माकड व कोंबडा सोडला. ते वनात पळून गेले. पुढे सौदागराने अग्निकाष्ठ घेतले. ही देखील सर्वस्वाचा त्याग करून अग्नीत उडी टाकली. तेवढ्यात शंकर प्रसन्न झाले व वर मागण्यास सांगितले. तिनं कुटुंबातील सर्वांसह नंदीग्रामी सर्वांचा उद्धार करा म्हणून विनंती केली. तिची ती इच्छा पूर्ण केली. राजा हे त्या कोंबडा आणि माकड यांना उत्तम जन्म मिळाले. ते सर्वांना शिवभजनाला लावतील. परंतु वाईट एवढेच आहे की ते आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावतील. पुढे ऋषींनी राजास रुद्राध्यायाचे पारायण कर म्हणून सांगितले. सहस्त्र घटस्थापना करून ब्राह्मणहस्ते रुद्रघोष चालू केला. सातवे दिवशी राजपुत्र बेशुद्ध पडला. तेव्हा पाराशर ऋषींनी त्याचे अंगावर रुद्रोदक शिंपडले. त्यायोगे तो शुद्धीवर आला. सर्वांना आनंद झाला. पुढे सुधर्माने शिवदूतांनी प्राण कसे परत आणले त्याचा सर्व अनुभव पराशरांना सांगितला व नारद तेथे प्रकट होऊन तो अनुभव खरा आहे म्हणून सांगितले. पुढे राजाने सुधर्मास गादीवर बसवले व प्रधान पुत्रास प्रधानपद दिले. तो प्रधानासह वनात गेला व कालांतराने त्यांना शिवलोकांची प्राप्ती झाली. ओम नमः शिवाय. तर अशा पद्धतीचा हा जो शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्यायाचा सार आहे, तर हा तुम्ही दररोज श्रवण केला तरीही चालेल. कारण की काय होतं की प्रत्येकाकडे ग्रंथ अवेलेबल असेलच असे नाही, त्यामुळे ग्रंथ नसेल तुमच्याकडे तरी पण तुम्ही हा दररोज व्हिडिओ श्रवण करू शकता. किंवा मग ग्रंथ नसेल तर मग तेवढ्या एका अध्यायाचं तुम्ही छोटंसं प्रत भेटतं ते ग्रंथ म्हणजे छोटंसं पुस्तक तुम्ही आणून तशा पद्धतीने पण वाचन करू शकता. जर तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं संपूर्ण पारायण करायचं असेल तर त्याबद्दल माहिती हवी असेल तर याच चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही संपूर्ण पारायण कसं करायचं आहे तो व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.